हॅलो.
भंतेजी, ते बॅनर का फाडलं तुम्ही?
बॅनर मी काढायला सांगितलं, बरेच दिवस झाले त्याने.
नाही फाडलं तुम्ही, फाडलं भंतेजी. आणि आमच्या नादाला लागू नका बरं भंतेजी तुम्ही. हा.
नाही, तुम्ही का बरं असं करू लागले?
तुम्ही नीट राहा तिथं, नीट आता तुम्ही भंतेजी.
मला मला काय म्हणतो मी, तुम्ही का बरं असं करता?
तुम्ही तुम्हाला सांगायला भंतेजी, तुमच्या बापाची जागा नाहीये ती.
हम्म.
नीट राहायचं नाही तर चिवर काढून हानील धरून तिथं.
हम्म.
शहाणपण आमच्याशी करायचं नाही भंतेजी.
नाही नाही, असं आहे, तुम्हाला दुसऱ्या लोकांनी
भंतेजी आवाज नाही करायचा तुम्ही आता जास्त असं तसं.
तुम्ही
माझं बॅनर फाडता, तुमच्या गांडीत एवढी हिंमत कुठून आली? लाता पाय मोडून नाही टाकला तर माझं नाव भीमराव हत्तीअंबिरे नाही, डुबविल त्या बंधाऱ्यामध्ये.
हो, आ- तुम्ही यासाठी तुम्ही मला त्रास द्यायसाठी तुम्ही इथं आलात का?
शहाणपणा इथं करायचं नाही भंतेजी. तुमच्या बापाची जागा आहे ती.
नाही नाही, तुम्ही दुसरीकडे गेलात.
तुझ्या बापाची रजिस्टर आहे का तुझ्या ते?
म- नाही नाही, असं बोलणं कितपर्यंत योग्य आहे तुमचं? तुम्ही का
भंतेजी बापाची रजिस्टर आहे का तुझ्या तिथे?
हे तुमचं बोलणं कितपर्यंत, तुम्ही ऐकून घ्या, मी तुम्हाला योग्य बोलतोय, तुम्ही तुमचं बघता, माझं तुम्ही ऐकता का?
माझं बॅनर फाडतो, तोडून टाकू तुमचा तिथं. नीट नीट बोला पण ते भंतेजी माझं बॅनर फाडतो, तुमच्या बापाची जागा आहे ती.
आता तुम्ही का तुम्ही काय शब्द प्रयोग करू लागले?
कोण आहे तुम्ही तिथले? ती जागा कोणाची?
तुम्ही काय शब्द प्रयोग करू तुम्ही काय शब्द प्रयोग करू लागले?
तुमची जागा आहे? जागा आहे तुमची ती? जागा तुमची आहे का पहिले सांगा.
तुम्ही काय शब्द प्रयोग करू लागले? नाही, तुम्ही शब्द प्रयोग कसे करू लागले?
नाही, मालक आहेत का तुम्ही त्या जागेचे?
तुम्ही काय शब्द प्रयोग करू लागले तुम्ही? काय?
तुम्ही मालक आहेत का पहिले सांगा त्या जागेचे.
इथं मी काय करतोय, मी काय केलेलं आहे?
तुम्ही झाटे उपडता तिथं, काय करता माहिती आहे सगळं मला.
हा, काय करतोय?
शहाणपण आमच्या नादाला लागायचं नाही भंतेजी. आता
सगळं महाराष्ट्रभर मी हे रेकॉर्डिंग दाखवतोय, तुम्ही काय बोललाय, काय करताय.
सगळं महाराष्ट्रभर सांगलं तुम्ही त्या दिवशी.
तर तुम्हाला इथं झाडं लावासाठी आलात तुम्ही.
तुमच्या बापाची जागा का ती? फळं लावायला आलो म्हणजे बंद.
हा, हे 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 शब्द प्रयोग मला ऐकायचे होते, हे शब्द प्रयोग ऐकायचे ऐकायचे होते मला.
दोन कोटी रुपये खर्च केले मी समाजाच्या ह्याच्यावर.
मला माहित आहे तुमचं काय, तुमची श्रद्धा कुठेपर्यंत आहे, तुम्हाला कोणाची किती हे पडलेले आहे.
मी तुमची तुमची श्रद्धा नीट नीट राहा.
इथं हे बघा, इथं तुम्ही वाद घालू नका.
हा,
मला सुरुवातीपासून म्हणायचं आहे, मला तुम्ही वाद वाद घालूच नका.
मी वाद तिथं तुमच्याशी वादच होईल भंतेजी, तुमच्याशी वाद होईल आता तुमच्याशी.
तुम्हाला जे काय करायचंय ना,
तुम्ही नीट राहा तुमच्या जागेवर.
मी माझ्या जागेवरच आहे, तुम्ही इथं माझ्या जागेवर आलात, तुम्ही जागेवर आलात माझे.
हा, वाद करायची तयारी ठेवा तुम्ही आता. तुम्ही वाद करायची तर आम्ही आम्हाला तुम्ही खेटले ना तर वाद करायची तयारी ठेवा तुम्ही.
तुम्ही हे बघा, मी तुमचा एक रुपया घेतला नाहीये, मी तुमचा एक रुपया घेतला नाही, कोणाला मी दबेल नाहीये, मला कोणाचं घ- घाबरायची गरज नाहीये.
आणि थायलंडच्या भंतेजीला सांगता की मी जागा हडपता, तो गुंडा माणूस आहे. हा,
मी माझ्या विनय राहतो, मला माहित आहे मी कसा राहतो, तर मला शिकवायची गरज नाहीये.
मी ते विनय तुमचा विनय बिनय तुम्ही आमच्या नादाला लागू नका.
मी कोणाच्या नादाला लागत नाही आणि मला काय कोणाच्या नादाला लागायचं नाहीये.
तुमच्या बापाची जागा नाहीये ती, तुमच्या बापाची जागा नाहीये तेवढं लक्षात ठेवा.
हा,
ती जागा
काही नाही, काही नाही, नाही, हे सगळं विहार आहे, अगोदरपासून विहार आहे. तुम्हाला फक्त झाडं उपासक म्हणून झाडं लावायला सांगितले तुम्हाला मी.
मी ते ते विहार तुमची रजिस्ट्री दाखवा, तुमच्या तुमच्या बापाच्या नावाची रजिस्ट्री दाखवा तिथं. हा हा ती रजिस्ट्री दाखवा तर मग मी मी थांबेल तिथं.
तुमच्या तुम्ही हे असं शब्दप्रयोग करू नका, मी तुम्हाला सांगतोय. इथं वाद घालू नका, मी तुम्हाला सांगतोय.
हा, वाद वाद तिथे होणारच भंतेजी.
मी
वाद तुमच्याशी आम्हाला करायचेच वाद.
बिलकुल बिलकुल नाही, मला वाद नको इथं. तुम्ही तुमचं काय दुसरीकडे झाड लावायचे लावा, तिकडे लावायचे लावा, पण तुम्ही वाद नका करू इथं, माझ्याशी वाद नका करू.
तुमच्याशी वाद ठरवून तुम तुमच्याशी वाद तुम तुमच्याशी वाद ठरवून करणार आहे मी, ठरवून तुमच्याशी. माझं बॅनर फाडता तुम्ही, हिंमत केवढी तुमची, हिंमत तुमची.
बॅनर इथं कशाला लावायची गरज आहे? बॅनर काय बॅनर लावायची गरज आहे? तुम्ही तुमच्या घरावर लावा ना, तिकडे समृद्धीवर लावा, इथं कशाला लावता?
तुमच्या बापाच्या जागेवर लावलं का? तुमच्या बापाच्या जागेवर बॅनर लावलं का ते सांगा पहिले. तुमच्या बापाच्या जागेवर लावलं बॅनर?
मी इथं या जागेला मी डेव्हलप करतोय सुरुवातीपासून.
तुमच्या बापाच्या जागेवर बॅनर लावलं का ते सांगा. बॅनर पाडता माझा.
मला मला काय माहित नाही. तुम्ही तुम्ही आमचं इथं इथं हे तुमचं असा प्रकार चालणार नाही, मी तुम्हाला सांगतो.
मी तुम्ही ते रस्त्याच्या पलीकडे, तुम्ही आता रस्त्याच्या पलीकडे, रस्त्याच्या अलीकडे आम्ही.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हा तुम्ही मी ना तो मी आमच्या नादालाच लागू नका भंतेजी. आता तुम्ही नादालाच लागू नका.
तुम्हाला मला माहित आहे तुम्हाला धम्माचं काय घेणदेण नाहीये.
एका माणसाला काही काम सांगायचं नाही.
तुम्हाला फक्त तुम्हाला भोगवस्तू, तुम्हाला फक्त हे इथं माझं चाललं पाहिजे, इथं आपण चार दिवसात मरणार आहोत वगैरे त्या गोष्टी फक्त सांगायच्या. हा,
तुम्ही म्हणणार आहेत मधनेजी तिथे तुले लय तुम्ही लय शा लय शहाणे शिकवायला दुसऱ्याला सांगता.
मी मरणार आहे ना, मी मरणार आहे, मी मरणार आहे. मी काय म्हटलं तुम्हाला, मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, माझं माझं बॅनर फाडलं, तुझं बॅनर फाडलं ना असं आणि गांडीत गांडीत लात मारतो, हे काय शब्द झाले का?
तिथं तिथं जागेचे भंतेजीला कुठं अशी जागेची हौस असते का कुठं?
काय शब्द आहे ते?
मी भंतेजी तुम्हाला सांगतो, तुम्ही बॅनर फाडता तेव्हा तो मला काय वाटणार तुमच्या बापाची जागा आहे का? तुम्ही कोण सांगणार हो?
विहार इथं मी स्थापन केलेला आहे, विहार मी स्थापन केलेला आहे इथं.
कायचा विहार आला तो विहारच्या त्या रस्त्याच्या पलीकडे विहार आलं. शहाणपणा करायचं नाही भंतेजी जास्त.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हा भंतेजी भंतेजी मी मी आज आता मी बाहेर गावी आहे, नाही तर मी आजच आलो असतो आता तुमच्याशी तसव्या करायला एकदा.
इथं विहार विहाराची जागा मी इथून
तुमच्याशी मी बाहेर गावी आल्यावर बोलू आपण. तुम्ही नीट राहता भंतेजी, आमच्या नादाला लागू नका तुम्ही.
नांदाचा काही विषयच नाही इथं. विहारचं मी इथं विहार स्थापन अगोदरपासून केलेला आहे.
भंतेजी तुम्ही नीट राहा, तुम्ही तुम्ही नीट राहा, नादाला आमच्या लागू नका.
काय म्हटलंय?
आता फार झालं तुमचा अन्याय.
नादाचा विषय नाहीये, मी कोणाच्या नादात लागत नाहीये.
हा
तुम्ही तुम्ही काय अन्याय नाही, काय नाहीये.
हा तुम्ही ह्याला असं करता, त्याला असं करता.
तुम्ही तुम्ही कसा आलात, तुम्ही कसा आलात, तुम्ही मला हात जोडून म्हटलंय झाडं लावायसाठी. इथं मला मला तुम्ही त्रास द्यायसाठी आलेत का? सुरुवातीला तुम्ही काय म्हटलं मला, मला भंतेजी मी झाडं लावतोय,
हो आता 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 तुमची ना भंतेजी आहे ना, तर ते मी म्हणतो ना, तर तुमच्या सोबत आम्हाला भांडण करायचं आहे, ठरलेलं आहे. बस ठरवून करू आम्ही तुमच्या सोबत. तुम्हाला काय करायचं तर करा. आता मी जरा बाहेर गावी आहे, दोन दिवसांना आल्यावर बघू तुमची आपली. नीट राहा तुम्ही, नीट आमच्याशी.
तुम्ही हात जोडून आलात मला झाडं लावायचे म्हणून, मी आम्ही झाडं लावू का?
तुम्ही तुम्ही दुनियाला त्रास त्रास दिलेला आहे, तुम्ही दुनियाला त्रास दिलेला आहे, तर मला नका देऊ.
तुम्हाला दुसरीकडे कुठं झाड लावू दिले काय? तिथं त्या लेणीवर झाडं लावू दिलेत नाही तुम्हाला. हा, तुम्ही म्हटलं भंतेजी मला मला इथं झाडं लावायचे तुम्हाला.
मी काय लेणीवर मी तुमच्या बापाची जागा नाहीये भंतेजी.
तुम्हा
मी मी स्वतः अर्ज देईल ते अनधिकृत बांधकाम पाडा म्हणून, माझ्या नका नादाला लागू सगळे. अनधिकृत बांधकाम पाडा म्हणून मी स्वतः अर्ज देईल, माझ्या नका नादाला लागू. सगळे बांधकाम उभं राहून पाडायला लावून मी महापालिकेला. मला शिकूच नका शहाणपणात. तुम्ही लय चुकीच्या माणसासोबत तुम्ही पंगा घ्यायला, एवढं लक्षात घ्या.
मी मी पंगा घेत नाही तुम्हाला.
हम्म अनधिकृत जागा म्हणून सगळं पाडायला लावेल, लक्षात घ्या तुम्ही.
तुम्हा
मी हायकोर्टापर्यंत जाईल त्याच्यासोबत, पोलिसांनी नाही कारवाई केली तर महापालिकेनं. नीट राहा, नीट.
नीट राहायचा विषयच नाहीये, मी नीटच आहे इथं.
हा मी स्वतः आल्यावर स्वतः महापालिकेत जाऊन अर्ज देईल तुमच्या फोटो देऊन अनधिकृत बांधकामाचे.
मला कोणाशी काही भांडणं करायचं तुम्हाला अगोदर सांगितलं मी. काय म्हटलं?
स्वतः मी महापालिकेत स्वतः येऊन देईन अनधिकृत बांधकामाचे फोटो, स्वतः जाऊन देईन.
मग कोण तुम्हाला रोखते तर बघतो ते सगळे आमदार खासदारला भेटेल.
एवढं चांग एवढं एवढं पवित्र काम करा ना तुम्ही, काय विषय त्याच्यात? तुम्हाला एवढं पवित्र काम करायचे तर करा.
हे हे पवित्रच काम आहे. आजही तुम्ही बॅनर फाडलं, तुम्ही भंतेजी आहेत का काय फाडाफाडी करायला?
इथं बॅनर कशाला लावायचं म्हटलं?
हा,
विहारावर बॅनर कशाला लावायचं?
अहो त्याच्यापेक्षा आता मोठे बॅनर लावून टाकतो पूर्ण त्याच्यामध्ये. मी आल्यावर बघा ना तुम्ही, पूर्ण बॅनरने मळवूनच टाकतो तो एरिया. तुम्ही माझ्या काय नादाला लागता तुम्ही? तिथं सगळे बॅनर आणि लोखंडी लोखंडी पत्र्याचे बॅनर लावतो. तुम्ही काय फाडता ते बघतो. आणि तुम्ही बॅनर पाडलं की मी महापालिकेत स्वतः येऊन अर्ज देणार तुमच्या अनधिकृत बांधकाम पाडा म्हणून.
तुम्ही असं काही प्रकार करू नका.
मी मी उभं राहून पाडायला लावणार, उभं राहून.
बघा, एका भिक्षूला त्रास देऊ नका तुम्ही. तुम्हाला काही तुम्हाला हे बघा, मला काही म्हणायचं नाही. तुम्हाला जर करायचंय ना करा, पण फक्त मी तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगतो, एकच गोष्ट सांगतो मी
तुम्ही काहीच नाही, तुम्ही काय बोलायचं नाही. रस्त्याच्या पलीकडे तुम्ही, रस्त्याच्या अलीकडे आम्ही.
मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मी काहीच गोष्ट सांगत नाही तुम्हाला.
हम्म
मी तुम्हाला एवढंच म्हणण्यासाठी फोन केलेला आहे, ते बॅनर काढायचा विषय एवढाच आहे.
मी लावलाय, तुम्ही नाही केला, मी तुम्हाला फोन लावलाय.
नाही नाही, त्या अगोदरही मी तुम्हाला फोन केलेला आहे या विषयावर, या विषयावर फोन मी तुम्हाला केलेला आहे आणि मी तुम्हाला आत्ताही सांगतो,
नाही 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 मी तुम्हाला फोन लावले, तुम्ही उचलले नाही. मागे पण फोन लावले, मागे फोन लावले, उचलले नाही तुम्ही ते फोन.
आत्ताही मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला जर वाटत असेल की हे केल्याने तुम्हाला खूप आनंद भेटतोय,
हो, आम्हाला आनंदच भेटतो पण त्याची तुम्हाला भांडल्यावर, तुम्हाला भांडल्यावर आम्हाला आनंद.
हा, आणि हे केल्याने तुम्हाला बरं वाटतं, तुम्ही करा, बिंदास करा.
त्याच्यामध्ये तुमच्या कर्म, आम्ही तुमच्या मागे लागणार आहेत आता. तुम्ही आमच्या मागे लागला तर एवढं लक्षात ठेवा. आमचा तुम्हाला विरोध आहे, हे ठरवून आपण करू भांडणं. त्याच्यामुळे ठरवा तुम्ही आता. तुम्ही फाडाफाडी तुम्ही काय अहो त्याच्यापेक्षा दहा बॅनर तिथं लावतो ना आता माझे सगळे फोटोचे, माझं नाव लाव, तुमचं नाव सगळं खोडून टाकणार मी आता त्या बंधाऱ्याच्या दगडावरून वगैरे.
आणि इथं बॅनर लावायचा विषय कसा येतोय? तुम्ही
मी आल्या आल्या सांगितलं की तुमचं जिथं जिथं नाव आहे ते सगळं खोडून टाकतो आता. मला काही चुतिया समजायला का पण त्याची? आणि तुमचं जिथं जिथं नाव आहे ते समजा गेलं असं ते ते आजपासूनच मी खोडाखोडी करून तुमचं नाव पूर्ण माणसांचं मार्गदर्शन नको आम्हाला.
ही माझी संकल्पना आहे, ह्या वृक्षारोपण आणि हे सगळं तुम्ही याच्या अगोदर मी झाडाला हाताने पाणी देत होतो, सगळ्याला माहिती आहे इथं.
मी काय तुम्ही काय करत होते त्याच्याशी.